सुख करता सुखकर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठते दोराची.
फायनली इकडे आता राहुल दादांचा birthday celebrate करतोय आणि पुढे काहीतरी कॉमेडी होणार आहे, हे तुम्हाला दाखवते मी.
आणि तो तिकडे असा असाच जावई एक वाल लाडाचा.
लाडाचा जावई आहे. अं, ए- काय सासऱ्यांच्या घरी आले, सासरवाडीला आलेत. आता आम्ही birthday celebrate करतोय. आता पुढे बघा, काहीतरी तुम्हाला नवीन बघायला भेटणार आहे.
आणि कट नका करू याच्यात, पूर्ण तसंच राहू दे, जावई वगैरे प्रॉपर राहू दे.
म्हणलं तर नाही करायचं, म्हणलं तर नाही करायचं.
हा हा नाही करायचं बघा, प्रॉपर दाखव.
हो, प्रॉपर दाखव.
आणि मी लगेच टॅग करतो.
तर जे खुर्चीवर बसले ना, ब्लॅक कलरचा शर्ट आहे, ते आहेत जावई, म्हणजे आमचे दीर आहेत आणि आले आहे ते सासरी, म्हणजे सासरवाडीला आलेत. आता त्यांचा birthday celebrate करायचा इथे. या आहे त्यांच्या लाडक्या सासूबाई.
मग इथंच बा अंधारात.
अंड कशाला उतरवायचंय?
ए अंध उतरवा.
अंड कशाला उतरवायचंय?
काय चालवलंय?
काय? या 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 या, जावईचा birthday celebrate करायचा आपल्याला, या.
गणपती
जावई जाणारच नाही आता
ओ जावई, जावई, असा birthday कधीच झाला नसेल ना तुमचा.
एक महिना मुक्काम,
एवढे सगळे सगळे आले तुमचे.
हा एकदम लाडाचा जावई हा.
एक महिना जावई सासूरवाडीला. अरे जावई बापू टाकायचं ना त्याच्यावर, लाडाचे जावई टाकायला पाहिजे होतं काय.
केक केक
हा चला, ते घेतला का?
हा, तर इकडे असा काही केक आणलेला आहे आम्ही राहुल दादांचं.
चल जायच्याकडे, दादूकडे
ओ राहुल दादा, अजून पण तुम्ही चॉकलेट, कॅडबऱ्या, जेम्स वगैरे खाता का हो?
हा मग
म्हणूनच असे राहिले तुम्ही असे.
कोंबडी कोंबडी हो आहो.
ए ताटटा ना
लय गुलाबजाम सहा.
सहा म्हणजे खूप नाही झाले बाबा, तुमच्या परीने पाच खाल्लेत. मामीने नेलं, मामीने मामीने.
तिकडे करा. मेहुणा एकदम मोठा टेबल घेऊन आलेला आहे.
<laughs> आणि अं, काय जावयाचा लाडका मेवना तिकडनं टेबल पण घेऊन आलेत लांबून. बघा
बाबो दाजीलेच लाडाचे
किती किती, हा बघा ना दाजी किती ला, लाडाचे आहेत. आई बापरे, चहा पण तुमच्यासाठी, चहा पण.
ए मम्मी ताट आण ना.
दहा दहा रुपये. तुम्ही दहा, ए राहुल, दहा जास्तच सांगितले तू. आता हे काय नवीन मेवणी मेवणी गुतली.
तो आधीच गाडीवर पडलाय
बिचारा.
बाबा पहिल्यासारखी परत काठी घेते.
त्याच्या घरी निघा.
मामाच्या घरी आलेत बघा हे सगळे. यांच्या मामाचं घर, यांच्या मामाचं घर, यांच्या मामाचं घर, हे सगळे आलेत मामाच्या घरी. आणि आमच्या आज सासूबाईंचा होती अॅनिव्हर्सरी होती आमच्या सासूबाईंची.
साडी बदलली लगेच.
सेजल ये बाजूला.
हो ना, कशाला बदलली?
ओ एक खुर्ची दे, खुर्ची दे.
बायको आली, लाडाची बायको आली.
हा बायको बायको, हा बरोबर, बायको ओवाळणार आता.
ए सेजल था.
तू ना सेजल बाबा.
काका ठेवा की.
हा मामा.
काय
थांबा ना.
ही जोडी, हा जोडी, नवीन जोडी.
जोडी जोडी.
वावळताना दे ना.
ओ दादा, ओ केकान इकडे बघा ना.
हो नवीन जोडी.
Happy birthday.
अहो असं बसा पाहुणे.
परत तिथूनच.
तिला असं वाट घ्यायला लागत आहे.
आज जा.
बदल कपडे.
बसा आता तिथे.
बसला आहे.
बस बस बस.
सेजल बस.
हो.
ए बाबा जाय ओवळ आता तुम्ही जा, एक एक ओवळा.
राहुल असा मस्त.
ए तुम्ही इकडे या.
तिकडनं जागा नाही.
ये ओवळा.
बाबा थोडेस बाजूला व्हा, नाही तर एखाद पाहणार नाही, पाय बी पडन तुमच्या पाया. तिथं बसले तुम्ही.
बाबा इथं उभे राहा.
हा इथं बाजूला व्हा.
ही एक मम्मी आहे.
स्वाती
फोटो.
इकडे बस दादा.
येस.
हे टाक ना.
<laughs>
तांदूळ आहे का त्याच्यात? तांदूळ आहे आई, लाडाची आई.
आहे आहे.
बघा ना मम्मी, मम्मी
छोटी मम्मी.
छोटी मम्मी आमची.
तिचं अख्खं तोंड झाकून घेतलं.
दहा रुपये सुट्टे.
आई याने गाल पुसतो पुसतो माझ्या कान खाल्लं होतं.
हम्म नाही बाळा, असं नाही करायचं. तू शाना बाळ आहे ना, शाना बाळ आहे ना तू.
ए
मावाला पोर आहे, तोवाला जाऊ. भाऊ टेबलात लावायचं सांगितलं मी.
ही एक दुसरी मम्मी, ही आली तिसरी मम्मी.
ए राहुलला थोडा मोरल मोरल सपोर्ट द्या त्याला.
तिला बी टिक्का लावा.
राहुलला थोडा मोरल सपोर्ट द्या, त्याच्यावर प्रेशर आलाय जरा.
कोणता सपोर्ट?
ओवाळायला होय लवकर.
आमची आई आणि बायकोची मजा झाली काय?
होय भाऊ, पाठीमागून उभा राह. पाठीमागून उभा राह.
हा?
नाही, इकून या.
सेजल, राहुल दादांसोबत बायकोची मजा झाली.
असं इकडे.
अॅनिव्हर्सरी का बर्थडे ते समजा आता.
दोन्ही आहे.
दोन्ही आहे.
तीन महिन्यात.
मग हो हो झालं मम्मी, झालं.
आई आई ओ आई, मामी.
काय काय भाऊ? शांत उभं राहायचं.
या ना वळायला.
अगं, हळदी कुंकू मी काय बाई मग? तव्याचा काळा आणा बरं. हा, मग.
पण तो जिथं तिथं काय काम आहे?
ओय सेजल, नेमकं कुणाला म्हटली तू? असं आहे का?
होय, पण नीट उभं राहायला सांगितलं मी. एक माची सांग.
चिमणा माचीस आण ग.
हं? सासूबाई,
आई आता
सासूबाई छान दिसताय, या बाहेर.
मग तुम्हाला माहित नव्हतं.
मला काय माहिती लगेच.
बाबांनी बाबांनी बापरे पन्नास रुपये दिले. बड्डे कुणाचा?
आवाज आव घालायचं बाबा, आवाज आव घालायचं नाही ना. गोकुळचा आण.
राहुल दादा पाहिलं ना?
टाका ना.
बाबा नाही का बाबा?
अरे पारच्या पोराच्या बोखांडी बसली. अरे थोडं अंतर सोडा. विनोद, अ विनोद, जावायचं यांना माप घ्यावं लागेल सुतळीला.
नाही रे, चला टांग्यावर.
चोरा
राहुल कुठे आहे? पोर कुठे आहे ग? परी कुठे आहे?
परी झोपलेली बेडवर आहे.
काय
म्हणताय काय
मग मी कुठं नाही मग?
तुला तर हात मी तिला तेच म्हणलो होतो.
ओ इकडे आहे मामा.
सव्वा किलो पावडर दिले.
आपण किती वाजेपर्यंत?
इकडे आहे ना, हो ना.
नाही, घेतलं होतं, घेतलं होतं.
इकडे ना मामा.
मामा जोडीने या, जोडीने.
मामा जोडी कुठे आहे?
पिढा पिढा टळू द्या माझा जावायला चांगलं.
बळीचं
राज्य रामाचं येऊ द्या.
वाटून द्या बघ.
काढून घ्या. तू नाही गेली, आम्हाला वाटलं
चालू आहे.
झालं ना सगळे आता.
नाव लक्षात.
फक्त राहुल दादा एवढं काला लावी बसा ते.
एवढा आनंदात साजरा झाला.
सगळ्यांनी हाय करा.
असं ववाळा
वहिनीकडे या म्हणजे आपण.
पाचशे पाचशे.
Bundle bundle.
मामी धरा, मामी धरा. चला.
बंडल.
कापायला काय? हा, थांब, सासू आली, सासू आली, सासू आली, पैसे घेऊन आली. शंभर रुपये.
आम्ही गरीब माणसं आहे, तुम्ही मोठी माणसं आहे. शंभर साठी नव्हती गेली तरी मिस्त्री लावाय गेली.
ती लावून आली का?
ब्लॉक मध्ये सगळं ऐकायला येईल म्हणून नका शांत बसा. सगळं तिकडंच आहे. हा. दिशाच्या घरी मोठ्या स्क्रीनवर.
तरी पार्टी पुरती.
झाली झाली झाली, चला.
दादा, के आहे का? चाकू घ्या ना.
चाकू कुठे?
सूर्य आणू का? आई, चाकू आण ना.
मम्मी पप्पा राहिले.
कोयता कोयता द्या कोयता.
ओय, चाकू द्या, सुरी द्या ना. नॉर्मल द्या हो. मामा नका.
काय आणताय?
मामा मोठी सुरी आणि काही.
नाही वरती ये ना दादा पैसे बरोबर, दादा पैसे या ना. तुला एकदा म्हणलंय ना पप्पा ना.
ए, वीर इकडनं ये, वीर.
वीर या मला टकोरचं नाव या.
हे घे.
देवा, देवांश ये ना इकडून दादा.
करता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगे सुंदर उठते मोराची, कंठी नखे माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय. Happy birthday.
ए, एकूण नारळ एक भरवा. सेजल.
सेजल बरोबर, सेजल बरोबर.
पण तो आधीच चोळला सेजल काय बरं? नाही, नाही, थांब, भरू दे. थोडं थोडं खा. सेजल घे.
थोडं पांगून दे ना सर.
बस बस बस, ए बस बस बस, ए, लय नका हे करू, बस. राहुल, टॉवेल घे राहुल.
जागी बस आणि एकूण नारळ केक भरवा आधी. हा.